तारखेला हा विषय संपलेला असेल, तुम्हाला हवं तसाच निकाल मिळेल, एवढंच सांगितलं ना. मग तोच विषय ना.
नाही, दुसरं एक ऐका ना, दुसरं एक मिनिट, दुसरं एक मागणी आहे.
घोषणा कुठून आल्या?
ऐका साहेब, अण्णा अण्णा
कुठून घोषणा आल्या? अरे घोषणा कुठून आल्या? मी स्वतःहून आलोय. तुम्ही फोन दादा झालं ना, आतमध्ये बोललोय मी.
दुसरी एक गोष्ट अण्णा, जे एक मिनिट, जे संबंधित अधिकारी आहेत, जे
लोकांनी सांगा की
संबंधित
मी सांगितलं ताई, ताई सांगितलं ना.
सेल रद्द होणार आहे. नाही सांगितलं नाही अजून तुम्ही. नाही, सांगितलं.
संबंधित अधिकारी संबंधित अधिकारी कारवाई व्हायला पाहिजे.
ऐका ना, शंभर टक्के ऐका ना, ऐका ना माझा शंभर टक्के मी आज शब्द दिलाय, गुरुदेवजींच्या समोर दिलाय की हा विषय संपलेला.
संबंधित
ऐका ना, कसा संपेल?
हा विषय नाही, सेल सेल
ऐका ना, ऐका ना, व्यवहार कुणी केलाय
सेल सेल
हा, तुम्हीच केलाय, तुम्हीच केलाय.
त्यांना मी नाही नाही मी केलाय.
मग कोणी केलाय?
काय बोलताय, काय बोलताय? दाखवा मला कागद, दाखवा,
कॅन्सल करा.
दाखवा ना कागद.
अहो लोक आणि
काय बोलताय तुम्ही? बोलताय काय?
आणि ऐका ना, ऐका ना, ऐका ना, संबंधित अधिकारी त्यांच्यावर कारवाई करा.
मी आलो असतो का इथं तुमच्याकडे? मग सांगतो ना बाबा,
जे अधिकारी
मी कारवाई करायला लावणार.
काढणार आहेत, लोकांची भावना तुमच्या
आपण पाहतोय की घोषणाबाजी जी आहे ती केली जाते.
लोकांना
ही सगळी घोषणाबाजी जी आहे ती घोषणाबाजी या सगळ्या परिसरात
सर्वांनी जे कारवाई आहे ना, संबंधित अधिकारी कारवाई व्हायला पाहिजे.
शंभर टक्के शंभर टक्के तुम्ही सांगा सगळ्यांना.
संबंधित ज्या कारवाई आहे, कारवाई आयुक्त, कॉर्पोरेशनचे अधिकारी, कॉर्पोरेशनच्या अधिकारी कारवाई व्हायला पाहिजे.
नाही बाकी नाही, बाहेर झालाय. रद्द होणार का व्यवहार? जैन समाजाची मागणी आहे. चला चला, हा विषय आपण त्यासाठी प्रयत्न करणार.
जैन समाजाची
मला त्यांनी बोलवलं म्हणून मी आलोय आणि त्यांना सांगितलं कारवाई होईल, आपण लवकरात लवकर हा विषय संपेल. चला,
नागरिक आक्रमक
सांगितलं नव्हता. सांगितलं ते होणार.
एक मिनिट, थांब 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 थांब. चला चला. अण्णा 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 काय आव्हान करता?
एक
तो घेतलेला पाहायला जातोय.
चलो पलीकडे. किरण किरण किरण
कमालीचे आक्रमक जे आहेत ते आता झालेले आहेत आणि घोषणाबाजी जी आहे ती या सगळ्या
काय उपयोग आहे मग?
अण्णा, घोषणाबाजी सुरू आहे. अण्णा, घोषणाबाजी सुरू आहे. नागरिक घोषणाबाजी. पवनजी, पवनजी, अण्णा सांगा ना.
व्यवस्थित झालं.
सांगितलं, पण त्यांनी असं आश्वासन दिलं नाही. सेल डिडक्टरचं नाही का?
उपोषणाला बसणार का? आतमध्ये बैठक आतमध्ये बैठक व्यवस्थित पार पडली.
ऐका एक मिनिट, दोन मिनिट. ऐका, एक मिनिट, एक ऐका.
ते म्हणतायत आतमध्ये आतमध्ये बैठक व्यवस्थित पार पडली. नाही, पण अर्धा आमचं म्हणणं आहे रद्द नाही झाली.
बरं का, एक सेल
बोला बोला बोला
सेल डीड रद्द करा. पहिली गोष्ट मागणी आहे, सेल डीड रद्द करा.
बोला बोल.
दुसरी गोष्ट, या संदर्भात जे संबंधित अधिकारी आहेत ज्यांनी ह्यात गैर गैर ज्यांनी काय बेकायदेशीर कार्याला मदत केली, कॉर्पोरेशनचा असो, महानगरपालिका महानगरपालिके त्यात आयुक्त विभाग, आयुक्त, धर्मादाय आयुक्त ह्या आणि एक मिनिट, आणि संबंधित
धर्मादाय आयुक्तांचे असो, सर्वांच्या वरती कारवाई व्हायला पाहिजे.
त्यांच्या सर्व कारवाई व्हायला पाहिजे.
बँक ह्या सर्वांवर कारवाई होणं गरजेचं आहे की त्याच्यामुळं भविष्यामध्ये असे गैरप्रकार करताना त्याला प्रतिबंध लागेल. त्याबरोबरच सेल डीड करताना ज्या अधिकाऱ्यांनी सुद्धा ज्या अधिकाऱ्यांनी व्हेरीफाय न करता सेल डीड केलंय, त्यांनी खोट्या सर्च रिपोर्ट बनवलेले आहेत, त्यांनी खोटे व्हॅल्युएशन रिपोर्ट बनवले आहेत, त्यांच्याशिवाय कारवाई केली पाहिजे. दुसरी गोष्ट, सर्वात महत्वाची गोष्ट, हे मोडकळीस न आलेली बिल्डिंग आहे, तरी सुद्धा मोडकळीस आल्याचं जे दाखवलेलं आहे त्या संबंधित त्यांनी जो त्यांनी हे केलेलं आहे त्यांच्यावर कारवाई व्हावी आणि हे जे ट्रस्ट आहे हे ट्रस्ट बरखास्त करावं. बरखास्त.
काय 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 बोललं?
<laughs>